हॅलो, मी डॉक्टर बाळासाहेब सीताराम बच्छाव. मला एक महिन्यापासून डाव्या हाताला मुंग्या आणि असं बधीर वाटत होतं. तर मी त्याच्या आधी एक दोन ठिकाणी ॲलोपॅथिक मेडिसिन प्लस Homeopathic पण घेतले, पण त्याच्यात मला काय खूप काही आराम मिळाला नाही. नंतर मी आमचे परिचयाचे डॉक्टर मित्र आहेत, डॉक्टर धोंगडे घोंगडेंकडे आलो. तर त्यांच्याकडे माझी हिस्ट्री होतीच आधी. त्यांनी मग मला दोन चार त्यांनी माझी केस टेकिंग घेतली आणि त्यांच्या सिंगल डोसने मला एकदम पूर्णपणे माझा खांद्याचा प्रॉब्लेम, हाताचा प्रॉब्लेम पूर्णपणे बरा झाला एकाच डोसमध्ये.